माधुरी खरंच कोल्हापुरात परतणार का, की माधुरीच्या घरवापसीचा मुद्दा कायद्याच्या कचाट्यात अडकणार आहे? 6 ऑगस्टचा दिवस या सगळ्या प्रकरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा होता. त्यामुळे या दिवसभरात नेमक्या काय घडामोडी घडलेल्या आहेत ते जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये आपलं स्वागत. 6 ऑगस्टचा दिवस हा नांदणी मठाच्या दृष्टीनं, कोल्हापूरकरांच्या दृष्टीनं महत्त्वाचा होता, कारण गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या सगळ्या माधुरी हत्तीनीच्या संघर्षाच्या दृष्टीनं या दिवसात अनेक घडामोडी घडल्या. घडामोडी अशा होत्या की सकाळी वनताराची टीम महाराष्ट्रात आली, त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, चर्चा झाली आणि त्यानंतर ही टीम थेट पोहोचली संध्याकाळी कोल्हापूरमध्ये. वनताराने माधुरीला परत पाठवण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली असून ते माधुरीसाठी नांदणी मठाजवळच व्यवस्था करायलाही तयार आहे असं त्यांनी सध्या म्हटलेलं आहे. वनतारामध्ये असलेल्या माधुरीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांचा गेल्या काही दिवसांपासून संघर्ष सुरू आहे आणि हा मुद्दा आता अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे, कारण वनताराने माधुरीला परत पाठवण्यासंबंधीची भूमिका घेतलेली आहे, एक सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे. पण त्याच वेळेला दुसरीकडे हे प्रकरण कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची भीती सुद्धा अनेकांकडून व्यक्त केली जाते. त्याच दृष्टीनं राजू शेट्टींनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याचबरोबर इतर काही दिवसभरातल्या आपण घटनाक्रम पाहिला तर त्यावरून तुम्हाला सुद्धा अशी शंका येऊ शकते. राजू शेट्टींनी केलेल्या एका पोस्टमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ज्यामध्ये त्यांनी दिवसभरातल्या घडलेल्या सगळ्या घडामोडींच्या नंतर ही पोस्ट केलेली आहे. त्यामुळे दिवसभर काय घडलं हे आधी समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. वनताराची टीम महाराष्ट्रात आली, त्यांनी आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि यावेळीला मुख्यमंत्री आणि वनताराच्या टीममध्ये नेमकी काय चर्चा झाली याबद्दल स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माहिती दिलेली आहे. आम्ही केवळ माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं आणि महादेवी हत्तीनीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता असं वनताराने मुख्यमंत्र्यांशी बोलताना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाजवळच वन विभागाने निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीनीसाठी, आपल्या माधुरी हत्तीनीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला ते पूर्ण सहाय्य करायसाठी तयार आहेत अशी भूमिका सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळी माहिती या चर्चेनंतर समाज माध्यमांवर दिलेली आहे. त्यानंतर ही टीम संध्याकाळी पोहोचली कोल्हापूरमध्ये. तिथं त्यांनी नांदणी मठाच्या मठाधिपतींशी चर्चा केली आणि या चर्चेनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद सुद्धा साधला. त्यावेळी त्यांच्या बोलण्यामध्ये सुद्धा एक मुद्दा आला आणि तो होता न्यायालयाचा मुद्दा, न्यायालयीन प्रक्रियेचा मुद्दा. हे अधिकारी आणि मठाधिपती नेमकं काय म्हणालेले आहेत ऐकूयात.
मैं खाली ये कहना चाहता हूँ कि ना वंतारा ना अनंत अंबानी जी, जो वंतारा के पीछे इतना उन्होंने अच्छा काम किया है, किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए, कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे। ये अननोइंगली हुआ है। कोर्ट के आदेश के हिसाब से हमने काम किया और उस आदेश के कारण लोगों ने हमको दोषी ठहराया। पर मैं खाली इतना कहना चाहता हूँ कि उनका उद्देश्य एक ही है कि जानवरों का भला हमेशा हो। हम करें, मठ करें, मिल के करें, हमने किसी को कभी भी दुख करने का उनका प्रयास नहीं था। तो हम यहाँ आए हैं, हमने महाराज स्वामी से मिला, हमने उनको समझाया कि ये हमारा, हम चाहते हैं कि हम मिल के माधुरी के लिए यहाँ एक घर बना सकते हैं जहाँ माधुरी खुश, उसमें हम हाइड्रोथेरेपी पॉन्ड, हम laser therapy, covered night shelter, जो कुछ माधुरी को चाहिए, रिकवरी, रेस्ट और अपनी कोल्हापुर वासियों के साथ रहने के लिए, वो वंतारा और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे। और हम हाई कोर्ट और कोर्ट में अर्जी भी देंगे साथ में मिलके कि ये माधुरी वापस कोल्हापुर आ सके।
तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये देतील अशी आशा आहे. वंताराचे CEO म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या. त्यामध्ये खालील मुद्द्यांवरील काही चर्चा करण्यात आली. नांदणी मठ, महाराष्ट्र सरकार व वंतारा यांच्या संयुक्ताने माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वंताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील.
हे सगळं घडल्यानंतर राजू शेट्टी यांनी याबद्दल शंका व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, ते समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. राजू शेट्टी नेमकं काय म्हणालेले आहेत ते एकदा समजून घेऊ. माधुरी हत्तीच्या देखभाल आणि शुश्रूषाबाबत अंबानी उद्योग समूहाच्या वनताराने आज लेखी निवेदन केलं. यामध्ये त्यांनी माधुरी हत्तीबाबत घटना घडल्या त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पुढे राजू शेट्टी म्हणतात, राज्य सरकार व वनतारा हे दोघेही मिळून सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेनुसार माधुरी हत्तीला सहाय्य प्रदान करतील अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि याच संदर्भाने ते वनताराचं दुसरं पुनर्वसन केंद्र नांदणी मठाजवळ सुरू करणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या सहकार्यानं राज्य सरकार आणि वनतारा आणि नांदणी मठ मिळून सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करतील आणि त्या याचिकेनंतर माधुरी हत्ती नांदणीतील वनतारा पुनर्वसन केंद्रात स्थलांतर करण्यास परवानगी देण्यात येईल. माधुरी हत्ती ही कॅप्टिव्ह एलिफंट म्हणजे पाळीव हत्ती प्रजातींमध्ये गणली जाते. त्यामुळे हत्तीची मालकी नांदणी मठाची आहे. पाळीव हत्ती हे पिढ्यानपिढ्या माणसाळलेले असल्यानं ते एकांतात राहू शकत नाही. त्यामुळे माधुरी हत्तीनीला नांदणी मठात आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. वनतारा हे प्राण्यांचं प्राणी संग्रहालय नसून ते रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. त्यामुळे कदाचित सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिकेत माधुरी हत्ती नांदणी येथे नव्यानं सुरू होणाऱ्या वनतारात ठेवा असं सांगितलं तर नवल वाटू नये.
यामुळं जरी माधुरी नांदणीमध्ये आली तरी ती वंताराच्याच ताब्यात राहणार आहे असं राजू शेट्टींनी अधोरेखित केलेलं आहे. पुढे राजू शेट्टींनी काही मागणी सुद्धा केलेली आहे. त्यांनी आपलं मत व्यक्त करताना म्हटलेलं आहे, त्यामुळे वंताराने जरी नांदणी या नवीन ठिकाणी सेंटर सुरू केलं तर जेव्हा माधुरी ही आजारी असेल किंवा तिला उपचाराची गरज असेल तेव्हाच तिला त्या सेंटरमध्ये पाठवण्यात येईल. उर्वरित वेळेत माधुरी हत्ती नेहमीप्रमाणे नांदणी भीमसेन मठाच्या आधिपत्याखाली व देखरेखीखाली राहील, कारण माधुरी या हत्तीची मालकी व हक्क हा नांदणी मठाचा आहे, तो यापुढे तसाच राहावा, यापुढेही तो हक्क तसाच असणं गरजेचं असणार आहे. यामुळे याबद्दल राज्य सरकारनं भूमिका जाहीर करावी असं आवाहन सुद्धा राजू शेट्टींनी केलेलं आहे. एकूणच ही सगळी परिस्थिती पाहता माधुरी हत्तीन ही खरंच लवकरात लवकर परत येईल का की हा मुद्दा न्यायालयात रेंगाळत पडेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण ही सगळी प्रक्रिया न्यायालयाच्या माध्यमातून होणार आहे. जर ही हत्तीन न्यायालयाच्या आदेशानुसार जर वंतारामध्ये गेलेली असेल तर तिला परत आणणं सुद्धा न्यायालयाच्या आदेशामार्फतच होणार आहे. त्यामुळे या प्रक्रियेला किती काळ लागतो हे सांगणं सध्या तरी अशक्य आहे. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या घटनांबद्दल काय वाटतंय, या दिवसभरातल्या घटनाक्रमांबद्दल काय वाटतंय आणि जी शंका उपस्थित केली जाते त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा लोकमत.